जयगडमधील जिंदाल कंपनीतील वायू गळतीनंतर आक्रमक होत बुधवारी पालकांनी जिंदाल कंपनीसमोर रास्ता रोको करत आंदोलन केलं. यावेळी पालकांनी आपल्या 16 मागण्यांचं निवेदन कंपनीला दिलं आहे. गेल्या आठवड्यात गुरुवारी रत्नागिरी तालुक्यातील जयगड येथील जिंदाल कंपनीच्या पोर्ट परिसरात मेंटेनन्स करताना LPG gas leak झाला. या गॅसमध्ये मिथेल मरकॅप्टन हा वायू मिसळल्याने LPG गॅसचा वास तीव्र झाला आणि सर्वत्र पसरला असं सांगितलं जातं. याचा सर्वाधिक त्रास जवळच्या जयगड माध्यमिक विद्यालयाच्या विद्यार्थ्यांना झाला. तब्बल 67 विद्यार्थी, विद्यार्थिनी आणि एक प्रौढ यांना उलट्या, मळमळ, श्वास घेण्यास त्रास होऊ लागल्याने त्यांना तत्काळ जिल्हा शासकीय रुग्णालयात ॲडमिट करण्यात आलं. 2 दिवस उपचार केल्यानंतर या विद्यार्थ्यांना घरी सोडून देण्यात आलं. मात्र त्यानंतर 2 दिवसांनी पुन्हा 68 पैकी 31 विद्यार्थ्यांना उलट्या, मळमळ याचा त्रास होऊ लागल्याने रविवारी रात्री खाजगी रुग्णालयात दाखल करण्यात आलंय. यानंतर मात्र कंपनीविरुद्ध पालक आक्रमक झालेत. बुधवारी दुपारी पालकांनी कंपनीवर मोर्चा काढत रास्ता रोको करत कंपनी प्रशासनाविरोधात रोष व्यक्त केला आणि कायमस्वरूपी उपाययोजनांची मागणी केली. आक्रमक झालेल्या पालकांनी चाल करत कंपनीचा एंट्रन्स गेट बंद केला. कंपनीच्या गाड्या देखील रोखल्या आणि तेथेच ठिय्या आंदोलन केलं. यावेळी जयगड येथे मोठा पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आला होता. याआधी जयगड गॅस वायू गळती प्रकरणी माध्यमिक विद्या मंदिर जयगड येथे विद्यार्थी, पालक, व्यवस्थापन समिती यांची बैठक झाली. या प्रकरणाच्या अनुषंगाने जयगड पंचक्रोशी शिक्षण प्रसारक मंडळानं JSW port limited या कंपनीकडे काही प्रमुख मागण्या केल्या आहेत. या मागण्यांचं निवेदन अप्पर पोलीस निरीक्षक कुलदीप पाटील यांच्या उपस्थितीत कंपनी प्रतिनिधीला देण्यात आलं. आता कंपनी प्रशासन या पुढची भूमिका कोणती घेते याकडे सर्वांचं लक्ष लागून राहिलं आहे. प्रहार डिजिटलसाठी अनघा निकम मगदूम, रत्नागिरी.